तमाम जुन्नर तालुक्यातील सर्व आम्ही आज या ठिकाणी सगळे इकडे जर इकडे दाखवा जरा तुम्ही, जुन्नर तालुक्यामधील सर्व माऊली शेठ खंडागळे या ठिकाणी आहेत, आदरणीय संतोष नाना खैरे आहेत, आदरणीय माजी आमदार आमचे मार्गदर्शक आदरणीय अतुल शेठ बेनके आहेत. या ठिकाणी सर्व तमाम माझा मराठी बांधव एक महिन्यापासून या लढाईचं नियोजन चालू आहे, लक्षात ठेवा. तुम्ही जे आता सांगितलं का पाऊस आला तर काय होईल, पाऊस बिऊस आम्हाला काय फरक नाही पडत. आम्ही शेतकऱ्याची लेकरं आहेत. आमच्या आई खुरपा घेऊन शेतात पाणी आहे, खुरपी ती, आणि आपला बाप धोत्रावर करून शेतात पाणी भरतोय, याची जाण आम्हाला लक्षात ठेवा. आम्ही छत्रपतींची लेकरं आहेत. आम्ही ह्या अशा पावसाला वाऱ्या वावदानाला याला घाबरणारी नाही, लक्षात ठेवा. वारे वावधान पाऊस हे आमच्या नित्याच आहे, आम्हाला याने काहीच फरक पडत नाही. रात्रीचा दिवस करून पहा ना तुम्ही, विदर्भ मराठवाड्यामधून लाखोचा समाज या ठिकाणी एकवटलाय. चाल्या रस्त्यानी रस्त्यानी जागा नाही आता. आळे फाटा राजुरी पेमदऱ्यापासून लाईन लागली, पेमदरा बेला राजुरी पुढं का राजुरीच्या पुढं आळे फाटा आळा ओतूर, ओतूरच्या पुढं बनकर फाटा, पिंपरी पेंढार, खामुंडी, शिवनेरी, शिवनेरी नंतर परत सकाळी इकडं जुन्नरचा गोडेगाव फाट्यापासून तर जैन कॉलेज, आरवी, कुरण, नारायणगाव, नारायणगाव पासून परत आंबेगाव तालुक्यापर्यंत नियोजन चालू आहे आमचं. तिथं काय फरक आहे? लाखोचा समाज, एवढं मटेरियल आले साहेब, पाण्याच्या बाटल्याच्या बाटल्या, पाणी, खाऊ, भेळ, वा आपलं बिस्किट, तुम्हाला सांगतो पोहे, बुंदीचे लाडू, बुंदी, काय नको ते सगळ्या गोष्टी आहेत. ही मंडळी उलट थांबत सुद्धा नाही. आम्ही त्याला हात जोडून विनंती करतोय, तुम्हाला काय हवंय का? ते म्हणतात आमच्याकडे सगळी सोय केलेली आहे त्यांनी. जाताना सगळे जे बेल्यापासून सगळी मंगल कार्यालय, जे जे मंगल कार्याचे मालक आहेत त्यांना मी खूप खूप धन्यवाद देतो. जे कॉलेजचे मालक आहेत, जे हॉलवाले आहेत, लग्नाचे हॉल आहेत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे काही त्या ठिकाणी मार्केट कमिटीची जागा त्यांनी दिलेली आहे. सर्व लोक जण याच्यामध्ये एक जणाच नाही, सर्वांचं एकाच वंदिता दुवा निंदोतो याप्रमाणे सगळे आमच्यासाठी आदरणीय, सर्वांनी लाख मोलाचं सहकार्य केलंय आणि ही लढाई नक्की यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. आम्ही अंतकरणापासून सांगतो, मनोजदादा जरांगे पाटील जीवाचं रान करून बिचारा उठलाय, लक्षात ठेवा. तो माणूस जगण्यासाठी चालला नाही, तो मरायला चाललाय मुंबईला. मराठ्यानो सावध व्हा, ही संधी तुम्हाला परत कधीच नाही, ही शेवटची संधी आहे. तुम्ही एक वाटा ताकद लावा, जी जी मदत आहे ती ती द्यायला शिका. कोणाकडे काय जे जे आहे ते ते द्या. त्याची शक्यता जेवढे कोणाला 1000, 1500, 2000 खाऊचं वाटप, पाण्याच्या बाटल्या भरपूर सगळं आहे, काहीच कमी नाही इथं. आज ती लोकांना आम्ही बळच गाड्या उभ्या करून थांबवतो तरी थांबत नाही ते. ते फक्त त्यांचं ध्येय एकच आहे की आम्हाला मुंबईला जायचंय, आम्हाला मुंबई गाठायची आणि हे आंदोलन सक्सेस करायचं, लक्षात ठेवा. म्हणून माझी तमाम माझ्या मराठी बांधवांना विनंती आहे, हे आंदोलन कोणाचं एकट्याचं नाही, हे सगळ्यांची एक एक गरज आहे आणि सगळेजण एकवटले आहेत. माझी नक्कीच छत्रपती शिवाजी महाराजांना विनंती आहे की महाराज, तुम्ही आज या जगात नाहीये, परंतु तुम्ही घालून दिलेला पायंडा आम्ही आज जपतोय. कुणालाही काही त्रास नाही, गाड्या सगळ्या शिस्तीत चालल्यात. प्रत्येक या ठिकाणी मराठी जो आंदोलक आहे तो कुठल्या प्रकारचा कोणाला त्रास होईल असं कधी वागणार नाही. सगळ्या गोष्टी जपून चाललेल्या आहेत. त्याच्यामुळं सरकारला सुद्धा मी हात जोडून विनंती करतोय, तुम्ही आता आमचं कुठंतरी हे गोष्टीला न्याय द्या. ही गोष्ट आम्हाला परत नाही, राजकारण बाजूला ठेवा, परंतु ज्या माणसाच्या जीवावर तुम्ही या सत्ता उपभोगता ना त्यांच्यासाठी काहीतरी करण्याची वेळ आली, लक्षात ठेवा. कुठंतरी तुम्हाला या समाजाबद्दल आत्मीयता निर्माण होऊ द्या. मी परत कधी नाही, लक्षात ठेवा. आम्ही एवढा त्रास आहे तुम्हाला सांगतो.
कॅमेरा आहे ना कंटिन्यू?
ही जी मंडळी आज तिथून निघालेली आहेत यांनी काय पाहिलं, काय खायला मिळतंय का नाही, पाणी आहे का नाही, किंवा काय आहे, काही नाही, काही पाहिलं नाही.
सर, 2 मिनिटं.
फक्त ध्येय एकच आहे की आरक्षण, आरक्षण, आरक्षण.
तुमच्या तुमच्या भावना आम्ही समजू शकतोय, तुमच्या भावना आम्ही समजू शकतोय, परंतु आज सकल महाराष्ट्रामधून, पूर्ण महाराष्ट्रामधून ज्यावेळेस मराठा समाज पूर्ण मुंबईमध्ये एकवटला जातो, त्या ठिकाणी कालपर्यंत तुम्हाला परमिशन नव्हती आणि आज तुम्हाला परमिशन दिलेली आहे मराठा आंदोलकांना, याबाबत तुमच्या काय भूमिका आहे?
धन्यवाद. नाही, परमिशन जरी दिली असेल ना, परमिशनचा काय विषय नाही, लक्षात ठेवा. परमिशन आतमध्ये मुंबईपर्यंत एकदा गेला की परत यायचं का नाही हे ते ठरवणार आहे. कारण ती मंडळी जाण्यासाठी ते आंदोलन करतच नाही. ते एकदा गेल्यानंतर परत येऊ नाही तर नाही. आम्हाला आंदोलनामध्ये आमचं एकच ध्येय, आरक्षण मिळालंच पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे, बाकी काही नाही.
या अगोदर
काय होईल तो विचारच घ्यायचा नाही. हे काय विचारूच नका तुम्ही आम्हाला.
2 मिनिटं साहेब ऐका.
आम्ही हे तुमचं ऐकायला तयार नाही. आमचं ध्येय एकच, आंदोलन करायचं आणि आरक्षण घ्यायचं.
साहेब, या अगोदर देखील तुम्हाला सरकारने आंदोलन केल्यानंतर एक अपेक्षा दिली होती, त्याबाबत तुमचं काय मत आहे मग?
काय करणार? हो,
त्याच्यानंतर आज परत तुम्हाला आंदोलन करावं लागतं.
अहो ऐका ना साहेब, काय असतं माहिती का, तो माणूस बिचारा कुठे एका ठिकाणी विश्वास ठेवून बसला होता, पण त्या ठिकाणी त्यांनी जे करायचं ते केलेलं आहे, लक्षात ठेवा. पण आता ते ऐकणार नाही कोणाचं. आता ती मानसिकता ठेवून आंदोलन केलंच नाही. त्यांचं एकच उद्देश आहे, मी जर इथून मुंबईला गेलो आणि जर आरक्षण मिळालं नाही या ठिकाणी तर आम्ही मागं येणार नाही. मग अरबी समुद्रामध्ये जाऊन आमचा देह प्राण करून टाकू तिथं, काहीच अडचण नाही.
या अगोदर जे सरकारने आश्वासन दिलं होतं त्याबाबत तुमची काय मत आहे एक सकल मराठा म्हणून?
हो ऐका ना, या ठिकाणी काय झालं, एकदा दोनदा तीनदा दोन तीन वेळा त्यांनी संधी दिली होती, लक्षात घ्या. तर त्यांनी ऐका ना, मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी मनोजदादांना काहीतरी कानामध्ये सांगितलं, ऐका, आणि त्या याच्यावर विश्वास ठेवून ती मंडळी मागं आली.
नाही, एक दोन वेळा नाही, एकदाच दिली होती.
पण आता तसं नाही ना, आता तसं आताचा विषयच नाही.
कानात नेमकं कानात काय सांगितलं?
काय आहे ते बघायचं, त्यांनी काय बोलायचंच नाही. तुम्हाला लास्ट पर्याय.
त्यानंतर मराठवाड्यामध्ये 70 लाख तरुणांना कुणबीचे पत्र दिलेले आहे, दाखले मिळाले आहे, बरोबर का नाही?
दाखले मिळाले, बरोबर बरोबर. त्यानंतर मग उत्तर महाराष्ट्रामध्ये का मिळाले नाही?
नाही मिळतील ना, अडचण नाही ना, सगळीकडे मिळणार, तुम्ही काळजी करू नका. आमच्याकडे पण चालू आहे, जुन्नर तालुक्यामध्ये सुद्धा आहे ना कुणबीचे दाखले काढायचं प्रत्येकाचा प्रयत्न चालू आहे. बऱ्याचशा लोकांना म्हणजे माझ्या हिशोबाने 15-20% लोकांना कुणबी दाखले मिळालेत पण आमच्याकडे आता लक्षात घ्या. पण लोकांचं आता इथून पुढे जे राहिलेत त्यांचं पण असं म्हणणं आहे का आपल्याला आंदोलनामध्ये यश आलं तर आपण ओबीसी मध्ये होणारच ना, मला दाखला काढायची गरज काय? ते काय एवढं सोपं नाही काढायचं, त्याला खर्च आहे ना साहेब. आणि गरीब माणूस समजा एखादा माणूस आहे तर कामच नाही ते, सर्वसामान्य माणसाचं काम दाखले काढायचं आता राहिलं नाही.
सर्वसामान्य माणसाचं काम नाही, बरोबर.
तो जो खर्च पाहिला त्यांच्या ज्या 50 वर्षाच्या भाऊ सवळी जुळवायच्या आणि ते सगळे पुरावे गोळा करायचे एवढं सोपं नाही. त्यावेळेस ही मोडी लिपी होती, ती मोडी लिपी वाचणारी माणसं आता जिवंत राहिली नाही. जो आहे तो सुद्धा माणूस त्याचे काहीतरी पैसे घेतो, त्याच्यावर तो वाचून देत नाही. त्याच्यामुळं ज्यांनी काढले त्याच्यावर तो थोडासा पुरावा गोळा करतो. मी माझ्या चुलत भावाने काढला असेल त्यांनी कसा काढलाय त्याच्यावर मी काढायचा प्रयत्न करतोय आता. पण आम्ही का थांबले दाखले काढायला, का त्याचं असं म्हणणं आहे का जर समजा आता आंदोलन दादांनी केले, हे आंदोलन जर यश आलं तर आम्ही ऑटोमॅटिक ओबीसी जमा होणार, आंदोलन काढायची गरज काय?
यश आलंच नाही तर आमची सुद्धा अपेक्षा आहे का तुमच्या या आंदोलनाला नक्की 100% यश यावं, ही आमची इच्छा आहे.
येणार म्हणजे येणार. नाही नाही साहेब, तुम्ही जे म्हणताय ना तर आमचा प्रयत्नच तो आहे. महिनाभर लोक आज पायाला हे बांधून काम करतात, कितीतरी लोक आहेत असे, कितीतरी.
कारण आताची जी कंडिशन आहे, आता आपली जी मुलाखत चालू आहे ती पुणे आणि नगर जिल्ह्याच्या सीमेवरती आहे. तर तिथं अतोनात पाऊस चालू आहे, तरी देखील संपूर्ण तरुण, अगदी म्हणजे तरुणांपासून तर सगळेजण या ठिकाणी पावसात उभे आहेत.
बरोबर. अहो गरज आहे हो साहेब, गरज आहे, गरज आहे, गरज आहे. आज आपण पाहतोय मराठवाडा विदर्भामध्ये कितीतरी माझा शेतकरी बांधवांनी आत्महत्या केल्या. त्याचं काय कारण आहे?
बरोबर बरोबर
शेती करतो रात्रंदिवस तो, मालाला बाजार नाही, कुठल्या गोष्टीची आज कांद्याची काय परिस्थिती आहे लक्षात घ्या. मी कांद्याचा व्यापारी आहे, मी आज पाहतोय काय परिस्थिती आहे कांद्याची. 12 रुपये 13 रुपये किलो कांद्याचा बाजार आहे साहेब. ज्यावेळेस कांदे काढले त्यावेळेस 15, 14, 16 रुपये बाजार होता, मला माहिती आहे मार्च महिन्यामध्ये. त्या शेतकऱ्यांनी कांदे बाराखेमध्ये स्टॉक केले, त्या कांद्याला 20% 30% वेट लॉस झालाय, कांदे डागी आले, त्या कांद्याला कोजळी तयार झाली. आता शेतकऱ्याला जर 12 रुपये 13 रुपये विकायची जर वेळ आली तर माझ्या शेतकऱ्याच्या मुलांनी शिक्षण घ्यायचं कसं? एखाद्या मुलाला मेडिकलला जायचं, एखाद्या इंजिनिअरिंगला जायचंय, किंवा काही ठिकाणी लाखो रुपयाचे कधी कधी गव्हर्नमेंट कोट्यातून ऍडमिशन मिळालं नाही, जर मॅनेजमेंट मधून त्याला ऍडमिशन घ्यायचं म्हटलं तर लाखो रुपयाचं त्या ठिकाणी डोनेशन द्यावं लागतं, त्यांनी कुठून आणायचं?
बरोबर.
आमची आज 90-95% मुलं घरी बसल्यात, बीकॉम ग्रॅज्युएट झालेली, इंजिनियर झालेली पोरं 12,000 काम करतात साहेब. एवढं सोपं नाहीये, जरा तळतळ येऊ द्या. माझ्या राजकर्त्यांना हातोडी विनंती हो, मराठी माझे जे जे म्हणजे वरती बसलेले माझे आमदार लोक आमच्या जीवावर झाल्यात तिथं पुढे वर जाऊन मंत्री संत्री, त्यांना विनंती हो तुम्ही जरा थोडं लक्ष द्या. आता नाही तर परत नाही आम्ही, नाही तर आम्ही जसा विदर्भ मराठवाड्यात आत्महत्या होती ना, तशी महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यात सुद्धा आत्महत्या व्हायला सुरुवात होईल, लक्षात ठेवा. लाखो रुपये कर्ज ठेवून माझा शेतकरी मुलांना कुठंतरी शिक्षणामध्ये हे करून देतो, पण पुढे नोकरी मिळत नाही. त्याचा कुठेतरी विचार करा ना तुम्ही, माझं हे म्हणणं आहे.
नाही तर माझं तर म्हणणं असं आहे, आता हे मी थोडस माफी मागून बोलतोय, जर तुम्हाला जर द्यायचं नसेल ना तर कोणालाच देऊ नका, सगळ्यांचं काढून टाका. आणि ज्याच्याकडे क्वालिटी आहे, ज्याच्याकडे पर्सेंटेज आहे ना त्याला तुम्ही पुढे जाईल तो. नाही तर इथं 50% वाला डॉक्टर होतोय आणि आमचा 95 वाला खोरे घेऊन उसाला पाणी भरतोय. एवढं सोपं नाही साहेब हे. ज्याच्याकडे क्वालिटी आहे ना त्याला द्या. तुम्हाला जर द्यायचं नसेल ना कोणाला देऊ नका, सगळं काढून टाका आणि सगळ्यांमध्ये जशी क्वालिटी करा, असं करा लागलं तर बस माझं एवढं, तुझ्यापेक्षा वेगळं काय बोलत नाही. धन्यवाद. राजीनामा दिला पाहिजे मी थांबून.
मला ऐकायला कमी येते.
जे जे ऐका, जे जे आपल्या सकल मराठा समाजामधील सरकारमध्ये जी मंडळी बसल्यात, कोणी आमदार आहे, कोण खासदार आहे, कोण मंत्री आहे, कोण संत्री, त्यांनी आमच्यासाठी प्रयत्न 100% करावा. जर समजा त्यांना ते करून जर मिळत नसेल तर त्यांनी माझं असं म्हणणे त्या खुर्चीचा त्याग केला पाहिजे आमच्यासाठी. आणि तुम्ही परत तयारी लागा. तुम्ही जर आमच्यासाठी जर आरक्षण मिळवून दिलं ना, तुमच्यासाठी हा मराठी समाजात माझा तरुण आहे ना, रात्रीचा दिवस करून तुम्हाला परत त्या गाडीवर बसवायची ताकद आमच्यामध्ये.
ही सुरुवात कुठून करायची?
इथूनच सगळे बसून करा ना, काय अडचण आहे? सुरुवात आपणच करू ना. तालुक्यामधून जे काय मंत्री संत्री गेलेत ना कुठं तालुक्याला, आमदार आहेत, खासदार आहेत, ते करतील ना प्रयत्न, काय.